आमदार विक्रम पाचपुते यांच्या प्रयत्नानं अहिल्यानगरमधील श्रीगोंदा बसस्थानकात नवीन 5 लालपरी बस दाखल झाल्यात. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या हस्ते या नवीन गाड्यांचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी प्रवाशांची होणारी गैरसोय आता थांबणार असून एक चांगली सेवा देण्यासाठी श्रीगोंदा एसटी आगार सज्ज झाला आहे. नवीन दिलेल्या बसेसमुळे राज्य शासनाचे माजी मंत्री पाचपुते यांनी आभार मानले. तर एकूण श्रीगोंदा बसस्थानकासाठी 20 बसेसची मागणी करण्यात आली होती. यातील 5 बसेस प्राप्त झाल्या असून उर्वरित 5 बसेस लवकरच येतील आणि बाकी 10 बसेस पुढील लॉटमध्ये येणार असल्याची माहिती आमदार विक्रम पाचपुते यांनी दिली आहे. आलेल्या नवीन बसेसमुळे प्रवाशांची गैरसोय दूर होणार असून नवीन बसेस या लांबच्या पल्ल्यासाठी वापरल्या जाणार असल्यानं आगाराच्या उत्पन्नात देखील वाढ होईल असं सहाय्यक वाहतूक निरीक्षक खरपे यांनी सांगितलं. अतिशय अत्याधुनिक असणाऱ्या या बसमध्ये एअर सस्पेन्शनसह पॉवर विंडो असल्याने प्रवाशांसाठी आता आरामदायक आणि सोयीस्कर प्रवास होण्यासाठी नक्कीच फायदा होईल. तर बसेसची संख्या वाढल्यानं बसेसच्या फेऱ्या देखील वाढतील हे निश्चित.
ताब्यात भेटलेले आहे. त्यांचं आमदार साहेबांच्या हस्ते आजचा उद्घाटन केलेलं आहे आणि ह्या सर्व बसेस लॉंग रूटला वापरण्यात येणार आहे. त्यानुसार नवीन बसेस असल्यामुळे आपल्या या श्रीगोंदा आगाराला उत्पन्न अतिशय भेटण्याची इच्छा असतो आणि त्यावेळेसवरती आपला श्रीगोंदा आगार हा नफ्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. हो, आपल्यालाच राहणार आहे, कारण सर्व डेपोंना 5-5, 10-10 गाड्या दिलेल्या आहेत. त्यामुळे आपली कोणतीही बस या आगारातून दुसऱ्या आगारात ट्रान्सफर होणार नाही. सध्या आपल्याकडे सर्व चालकांना अशोक लेलंड गाड्यांचे ट्रेनिंग ऑलरेडी पहिले भेटलेले आहे आणि त्यातून सध्या आपण काही चालकांना ज्यांना भेटले नाही त्यांना चालकांना ट्रेनिंग देण्याची हे करू शकतो, ट्रेनिंग देऊ. गाड्या धरून आता सध्या आपल्याकडे 63 गाड्या झालेल्या आहेत. अपेक्षा आपल्याकडे 65 गाड्यांची अपेक्षा होती, प्लस त्याच्यातून आपल्या गाड्या काही स्क्रॅप होणार आहेत. त्या अनुषंगाने जरी आपल्याला 5 गाड्या भेटल्या तरी सरासरी आपल्या 65 गाड्या आपल्याकडे होऊ शकतात.
बऱ्याच दिवसाची मागणी होती एसटीची, एसट्या मिळत नव्हत्या, पण शासनाने यावेळेस आपल्याला 10 एसट्या मंजूर केल्यात, 5 पोहोचल्यात, 5 पोहोचणार. तालुक्यातले रस्ते खूप चांगले झाल्यामुळे ड्रायव्हरला त्रास कमी होतो, त्यामुळे लोकांच्या हितासाठी हे काम करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारचं मनापासून धन्यवाद, आभारी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.